आहे. आज गणपती उत्सवचे विसर्जन मिरवणुकीविषयी काही सूचना इश्यू करण्यात आलेली आहे. त्याची एक विस्तृत प्रेस नोट आपल्याला देण्यात आलेली आहे. आपल्याला कल्पना आहे की काही मधला कालात काही एकमेकांचे मंडळांमध्ये आपसात काही विषय समोर आला होता, याचे याचे पूर्वी त्या विषयाचे निराकरण झालेली असल्याचे सर्वांना कळवण्यात आला होता. आता विसर्जन मिरवणुकीमध्ये जे सर्व मंडळांसोबत मानाचे मंडल, महत्त्वाचे मंडल आणि इतर Lakshmi road, Tilak road, Kumthekar road, Kelkar road याकडे येणारे सर्व मंडळांची आम सहमतीने काही निर्णय घेण्यात आलेली आहे, जे यावर्षी पूर्णपणे त्यांना लेखी स्वरूपात डॉक्युमेंट करण्यात आलेली आहे आणि त्या विषयावर विस्तृत प्रेस नोट आपल्याला कळवण्यात आलेली आहे. यामध्ये यावर्षी जे सकाळी जे मानाची गणपती तिलक पुतळावर कसबा गणपतीचे पूजा झाल्यानंतर आणि हार अर्पण केल्यानंतर मिरवणुकीचे सुरुवात होते, ते प्रत्येक वर्षी ज्या वेळेवर होते त्या वेळेपेक्षा या वर्षी लवकर होणार आहे आणि ते आणि सर्व मानाची पाचही गणपती मंडळ हे बारा वाजते वाजेपर्यंत बेलबाग चौक चौक सोडतील आणि ते लक्ष्मी रोडवर मिरवणुकीचे मार्गावर येतील. आपल्याला प्रेस नोटमध्ये परिशिष्ट एक देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये प्रत्येक मंडळ मानाचे गणपती मंडळ हे कोणता चौकला किती वाजता पास होतील याचे एक प्रत्येक चौक वाईज बेलबाग चौक पासून अलका टॉकीज चौक पर्यंतची पूर्ण एक वेळ देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पाचही मानाची गणपती मंडळ बेलबाग क्रॉस झाल्यानंतर सहा आणि सात नंबरवर महानगरपालिका आणि त्वेष्टा कासार मंडळ हे जातील, त्याचेबद्दल परिशिष्ट दोन मध्ये आपल्याला विस्तृत कोणता चौकला ते कधी पास होतील ते विस्तृत त्या त्यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. याचे नंतर एक वाजताचे सुमारास हे साथी गणपती मंडळ क्रॉस झाल्यानंतर जे सिटी चौकवरून येणारे मंडळ आणि शिवाजी मार्गावरून येणारे मंडळ बेलबाग चौकवरून त्यांना ऑल्टरनेटिव्हली जे तिथे उभे ते राहतील रांगेत त्यांना अंदाजन अढाई तास पौने तीन तास हे सगळे मंडळ त्या मार्गाने सोडण्यात येतील. याचे नंतर दगडूशेठ गणपती हल अ, अ, मंडल हे चार वाजता बेलबाग चौकला होऊन ते मुख्य अ, मिरवणुकी मार्गी मार्गावर जातील. दगडूशेठ गणपती मंडल क्रॉस झाल्यानंतर अंदाजन दीड तास परत सिटी चौक आणि शिवाजी रोडवर अ, असलेले मंडल क्रॉस होतील आणि साडेपाच वाजता जे इतर चार मंडल्स आहे, जिलब्या अ, अ, जिलब्या मारुती, बापू गेनू, अ, भाऊ रंगारी आणि मंडई, हे चारही मंडल साडेपाच ते सात वाजेपर्यंत बेलबाग चौक क्रॉस होतील आणि सात वाजता नंतर त्याचे पूर्ण विस्तृत तपशील परिशिष्ट तीन मध्ये हे पाचही मंडलची देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये दगडूशेठ अ, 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 आणि त्याच्यानंतर इतर चारही अ, मंडलचे वेळ प्रत्येक चौक वाईज वेळ नमूद करण्यात आलेली आहे. सात वाजल्यापासून परत सिटी चौक वरून आणि शिवाजी मार्गावर येणारे मंडल्स बेलबाग चौक वरून पुढे अ, अलका टॉकीजकडे जातील. अशा प्रकारचे नियोजन झालेली आहे. हे सर्व नियोजनामध्ये अ, सर्व मानाची, महत्वाची आणि इतर सर्व लक्ष्मी रोडवर येणारे मंडळांची आम सहमती घेतल्यानंतर आज सकाळी पण काही मंडळांसोबत बैठक झाली, त्यांची सर्वांची सहमती.